ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पाणी टंचाईमुळे कल्याण पश्चिमेतील ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा परिसरातील नागरिक त्रस्त असून याबाबत पालिकेला जाब विचारण्यासाठी शिवसेना उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले यांच्या माध्यमातून येथील महिलांनी केडीएमसी मुख्यालय गाठत पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता अशोक घोडे यांना आपल्या समस्या सांगितल्या. लोक पंढरीची वारी करतायत, मात्र आम्ही महापालिकेच्या वाऱ्या करत असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी येथील महिलांनी दिली आहे. सध्या पावसाळा सुरू असून देखील कल्याण पश्चिमेतील काही भागांना पाणी टंचाई, अनियमित पाणी पुरवठा, दूषित पाणी पुरवठा अशा समस्यांना तोंड द्यावं लागतंय. कल्याण पश्चिमेतील ठाणकरपाडा, बेतुरकरपाडा, शिवाजीनगर या ठिकाणी राहणाऱ्या नागरिकांना गेल्या साडेचार वर्षांपासून पाणी समस्या भेडसावत असून याबाबत ते वारंवार महापालिका मुख्यालयात तक्रार घेऊन येतात, मोर्चा घेऊन येतात, आंदोलनं करतात. नागरिक पालिकेत आले की दोन दिवस पाणी येतं, पुन्हा ये रे माझ्या मागल्या अशी स्थिती आहे. अधिकाऱ्यांमध्ये संगनमत नसून आयुक्तांना तीन वेळा तक्रार करून देखील वेळ देण्यात आली नाही. पावसाळ्यातच पाणी येत नसेल तर उन्हाळ्यात पाणी कसं येणार याबाबत आमदारांना देखील तक्रार केली असून त्यांनी देखील अधिकाऱ्यांना फोन करत नागरिकांची समस्या सोडवण्याच्या सूचना केल्यात. बेतुरकरपाडा, ठाणकरपाडा, शिवाजीनगर परिसरात गेल्या चाळीस वर्षापासूनच्या जुन्या पाईपलाईन्स असून त्या लाईन कुठे आहेत, त्यांचे वॉल्व्ह कुठे आहेत हे पालिकेच्या अधिकाऱ्यांना माहीत नाहीये. त्यामुळे या पाईपलाईन नवीन टाकणं गरजेचं आहे. वारंवार ही मागणी पालिकेकडे केली असून बजेट नाही असं सांगण्यात येत आहे. खड्डे बुजवण्यासाठी तीनशे चारशे कोटी खर्च केले जात आहेत, मात्र नागरिकांना पाणी देण्यासाठी महापालिकेकडे पैसे नाहीयेत ही मोठी शोकांतिका असल्याची खंत माजी नगरसेवक मोहन उगले यांनी व्यक्त केली आहे.
ठाणकरपाडा आणि बेतूरकरपाडा शिवाजीनगर या प्रभागातील पाण्याची समस्या आहे. गेले साडेचार वर्षापासून महापालिकेमध्ये ते लोक येतात, वारंवार मोर्चा काढतात, परंतु प्रशासनाकडून कुठल्याही प्रकारचं काम करण्यात येत नाही. लोक महापालिकेत आले की दोन दिवस पाणी येतं, पुन्हा तिसऱ्या दिवशी येरे माझ्या मागल्या. अधिकाऱ्यांमध्ये कुठलाही संगनमत नाही. ज्युनियर इंजिनियर डेप्युटी इंजिनियरला सांगत नाही, डेप्युटी इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सांगत नाही. प्रॉब्लेम काय? मग लोकांनी जायचं कुठे? सन्माननीय आयुक्त महोदय यांना मी तीन वेळा तक्रार केलेली आहे आणि गेले पंधरा दिवस मला वेळ द्या म्हणून मी त्यांच्या मागणी केलेली आहे, परंतु आज तागायत मला वेळ देण्यात आलेला नाही आहे. तर जनतेने करायचं काय? आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्यातच पाणी आलं नाही तर मग उन्हाळ्यात तर कसं पाणी येणार? ही पण मोठी एक समस्या आहे. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे. मी सकाळी आमदारांका पण गेलो होतो, आमदारांनी घोडे साहेबांना फोन केला की ही समस्या काय आहे हे जाणून घ्या, लवकरात लवकर सोडवा. परंतु मला असं का वाटत नाही या लोकांशी चर्चा केल्यानंतर की हा प्रश्न सुटेल.
नेमका काय प्रॉब्लेम येतो?
प्रॉब्लेम असा आहे की गेले चाळीस वर्षापूर्वीच्या लाईन आहेत, त्या लाईन कुठं आहे, त्यांचे वाल कुठं आहे हे या लोकांना माहिती नाही. आणि मग एक अधिकारी दुसऱ्यांवर ढकलतो, दुसरा तिसऱ्यावर ढकलतो आणि या ठिकाणी नव्या लाईन टाकणं गरजेचं आहे. वारंवार ही मागणी केलेली आहे, परंतु आज तगात महापालिकेकडे बजेट नाही. मग तीनशे कोटी चारशे कोटी लोक रस्त्याला खड्ड्याला वापरतात, मग जनतेला पाणी पिण्यासाठी यांच्या पैसा नाही. ही एक शोकांतिका आहे कल्याण डोंबिवली महापालिका.
तर गेल्या अनेक दिवसांपासून पाणी येत नसून पाणी येत नसल्याने मुलांना देखील शाळेत पाठवता येत नाहीये. जेव्हा पाणी येतं ते कमी दाबाने येतं, त्यामुळे मोटर लावावी लागते. यामुळे दर महिन्याला दोन हजारांचं लाईट बिल येत आहे. लोक पंढरपूरची वारी करत असताना आम्हाला मात्र महापालिकेच्या वाऱ्या कराव्या लागत असल्याची संतप्त प्रतिक्रिया यावेळी महिलांनी दिली आहे.
काय?
मी डिंपल घुगे. आम्ही वार्ड क्रमांक एकोणतीस मधनं आलो आहे. आमच्याकडे ठाणकर पाड्यात पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. गेले तीन चार पाच दिवस झाले पाणीच येत नाही आमच्याकडे. सकाळी पण पाणी येतं, कधी आलं तर साडेसहाला जातं, कधी आठला जातं, त्यानंतर पाणी येत नाही. खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आमची मुलं पण तीन चार दिवस झाले शाळेत गेलेली नाही, त्याच्यामुळे पाठवणार मुलांना शाळेत?
पाणीच नाही तर आम्ही कसं
आणि आम्ही लोक पंढरीची वारी करतात, आम्हाला महापालिकेची वारी करायला सांगतात लोक.
लागतंय, आम्हीच करतोय.
आम्हीच करतोय.
आणि दोन म्हणजे माणसं सगळे धुणं भांड्याचे कामं करणारे लोक आहेत. दोन दोन हजार रुपये लाईट कुठून भरायचा? पाणी तर नाहीच आहे. ते पंप लावून लावून आम्ही दोन हजार रुपये अडीच हजार रुपये लाईट बिल भरतोय महिन्याचं.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता Shri Sai Samarth Jyotishyalaya, Pandit T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.